आणि आता बघूया दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा धावता आढावा टॉप 25. Karveer nivasini आई अंबाबाईची आज महाविद्या महाकाली मातेच्या रूपात पूजा. अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. Tirupati देवस्थानाकडून आलेला मानाचा शालू कोल्हापूरच्या Karveer nivasini अंबाबाईला अर्पण. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांसह Tirupati देवस्थानचे अनेक पदाधिकारी उपस्थित. साताऱ्यातल्या Koregaon मध्ये Shambhuraj desai जखमी युवकाच्या मदतीला धावले. Trifuti खिंडीवरून एका युवकाचा अपघात झाल्याचं पाहताच देसाईंनी ताफ्यातील गाडीतून युवकाला नेलं रुग्णालयात. Badlapur आतील एका परप्रांतीय फेरीवाल्याला मनसैनिकांकडून बेदमचोप. मराठी भाषा आणि मराठी माणसाबद्दल शिवीगाळ करत अपशब्द वापरल्यामुळे मनसेचा दणका. Uttar pradesh आतील एका नागरी वस्तीमध्ये अजगरानं केली बकरीची शिकार. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरल्यानंतर वन विभागानं अजगराला केलं रेस्क्यू. Chhattisgarh च्या Bijapur मधील हुल्लडबाज तरुणांचा व्हिडिओ व्हायरल. एका स्कूटीवरून 5 जणांचा धोकादायक प्रवास, एक चक्क खांद्यावर. आणि